माझं म्हणणं असं आहे की ज्योतिषी कधीही कोणाचंही कुठलंही प्रारब्ध बदलू शकत नाही.
आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा ते आपल्या आधीच्या आयुष्याचं गणित आहे आणि इथून पुढचा प्रवास थोडा तर आपल्या हातात आहे ना, तर ते किती स्वातंत्र्य माणसाकडे असतं.
शंभर टक्के. हो. मी सतत सांगतो, माझ्या स्वतःच्या संस्थेचं ब्रीद असं आहे की कर्मेश्वराकडून परमेश्वराकडे, परमेश्वराकडून कर्मेश्वराकडे येऊ शकत नाही.
आहा, नाईन इलेव्हनचा जो किस्सा झालेला ज्या विमानात, तर त्या सगळ्याच माणसांचं किंवा ज्योतिषशास्त्राचा आधार कुठल्या टप्प्यांवर माणसाने घ्यायला हवा असं तुम्हाला वाटतं?
हो हो. एखादा मनुष्य तुम्हाला जर असं सांगत असेल की on behalf of you I can perform puja over there, म्हणजे तुम्ही तिथे नसताना तुझं मी आता लग्न केलंय असं सांगण्या इतका हा मूर्खपणा आहे.
वाल्मिकी ऋषींची पत्रिका जर कोणी पाहिली असेल तर ती दरोडेखोराची असावी का ती ऋषी मुनींची पत्रिका असावी?
जन्माला आलेला पेरू त्याचा आंबा करायचा प्रयत्न ही पालक मंडळी करत असतात.
ते रशिया युक्रेन युद्ध केव्हा संपणार? दुसरं, आता इस्रायल पॅलेस्टाईन युद्ध चालू झालं आणि त्यात आता वेगवेगळी राष्ट्र एकत्र यायला लागली आणि दोन गट व्हायला लागलेत.
सगळ्यात पहिल्यांदा तुझ्या विद्वत्तेला मी मनपूर्वक नमस्कार करतो.